जनावरांना वैरण आणण्यासाठी गेलेल्या चार शेतकऱ्यांचा पिसाळलेल्या कोल्ह्यानं चावा घेतल्यानं ते गंभीर जखमी झालेत. शाहूवाडी तालुक्यातील सरूड इथं ही घटना घडली आहे. जखमी शेतकऱ्यांवर मलकापूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शाहूवाडी तालुक्यातील सरूड गावातील चार शेतकरी बुधवारी सकाळी लक्ष्मीचा माळ नावाच्या शेतात जनावरांना वैरण आणण्यासाठी गेले होते. वैरण काढून घरी येत असताना उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या कोल्ह्यानं चार जणांचा चावा घेतला. शेतकऱ्यांनी आरडाओरडा करताच कोल्ह्यानं उसाच्या शेतात धूम ठोकली. कोल्ह्याच्या हल्ल्यात प्रकाश यादव, रणजित पाटील, आनंदा यादव आणि श्रीकांत नांगरे हे शेतकरी जखमी झालेत. त्यांच्यावर मलकापूर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. जंगल परिसरातील वन्य प्राणी मानवी वस्ती शेजारील उसाच्या शेतात येत असून शेतीची मशागत करण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान या घटनेनंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.